पावसाळा सुरू झाला की काहीतरी खमंग, रुचकर आणि तळलेले पदार्थ खावेसे वाटतात, पण बाहेरूनही खायला नको वाटतं. मग घरी बनवलं तर काय मजा येईल. आणि त्यातल्या त्यात vadapav म्हटलं की या पृथ्वी तलावर तरी असा प्राणी सापडणार नाही की ज्याला vadapav आवडत नाही. तर हा vadapav अगदी रुचकर आणि खमंग घरच्या घरी कसा बनवायचा ते आज आपण बघणार आहोत. वडे बनवण्याची सुद्धा अगदी सोपी पद्धत आहे. पिठामध्ये कुठला एक पदार्थ टाकायचा की हे वडे आणखीन रुचकर आणि आणखीन खमंग होतील. आणि चटणी देखील अगदी सोप्या आणि झटपट पद्धतीने दाखवली आहे. आणि वडे बनवताना देखील जर तुम्हाला भीती वाटत असेल चटका बसण्याची तर अगदी हात न भरवता सोप्या पद्धतीने मस्त ट्रिक वापरून वडे कसे बनवायचे ते देखील दाखवले आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर हे बटाटा वडा किंवा vadapav बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो बटाटे उकडून सोलून घेतले आहे आणि याचा आता मसाला बनवून घेऊ. त्यासाठी इथे दहा बारा हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, लवंगी घेतल्या आहे. मस्त ठसका होईल, मस्त छान खमंग रुचकर होईल वडा. आणि आठ ते दहा लसूण पाकळ्या, दोन इंच आलं आणि सिक्रेट म्हणजे इथे कोथिंबीरच्या काड्या घेतल्या आहे. खूप भन्नाट टेस्ट लागते, मस्त फ्लेवर येतो, असेल तर नक्की वापरा. आता याचा मस्तपैकी ठेचा बनवून घेऊ. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व साहित्य टाकून याची एक भरड बनवायची आहे, ठेचा बनवायचा आहे. खूप फाईन अशी पेस्ट न बनवता मस्त दरदरीत असा ठेचा बनवून घ्यायचा आहे. अगदी मस्त ठसका झाला आहे. मिक्सरचं भांडं उघडताच छान ठेचा तयार झाला आहे. आता हा साईडला ठेवू आणि इथे हे जे बटाटे घेतले आहे हे आपण कुस्करून घेऊ किंवा मॅश करून घेऊ. अगदी फाईन असे मॅश नाही करायचे, थोडे चंक राहिले पाहिजे, म्हणजे बटाटा वडा खाताना अगदी गाड्यावर सारखा लागतो. तर हे बटाटे मॅशरने मॅश न करता हातानेच मॅश करून घेतले आहे. इथे ठेचाही तयार आहे. तर पटकन आपण मसाला बनवून घेऊ. त्यासाठी कढईमध्ये एक चमचाभर तेल गरम करून घ्यायचं आहे. तेलाचा वापर देखील जास्त करायचा नाही. अर्धा चमचा मोहरी, पाव चमचा हिंग, अर्धा चमचा जिरं टाकायचं. अगदी खमंग अशी फोडणी बनवायची. कढीपत्ता टाकायचा. सर्व पदार्थ अगदी मस्त तडतडल्या गेले की मग यामध्ये हा ठेचा टाकून घ्यायचा आहे. यातील देखील एक चमचाभर ठेचा साईडला ठेवून दिला आहे, का ते नंतर समजेल. आता इथे थोडीशी हळद आणि चमचाभर धने पावडर टाकायची आणि मस्त खमंग असं परतवून घ्यायचं आहे. मसाला खमंग परतला गेला की आपला जो बटाट्याचा मसाला होणार आहे किंवा चटणी जी होणार आहे ती अगदी मस्त रुचकर आणि खमंग लागते आणि बटाटा वडा खाताना खूप मजा येते. तर आता मस्त परतल्या गेली आहे, छान ठसका झाला आहे. गॅसची फ्लेम ऑफ करायची, या टिप्स लक्षात ठेवा. गॅसची फ्लेम ऑफ करायची आणि मगच हे मॅश केलेले बटाटे टाकायचे. आणि यावरती आता मीठ टाकून घेतलं आहे चवीप्रमाणे. असं केल्याने आपल्या बटाट्याला पाणी सुटत नाही, जास्त ओलसर हे मिश्रण होत नाही.
आणि म्हणजे आपले बटाटे बनवताना अगदी छान असा शेप येतो. तर आता हे व्यवस्थित मिक्स करून झालं आहे. सगळ्यात शेवटी यावरती थोडीशी फ्रेश कोथिंबीर ॲड करायची, पुन्हा छान मिक्स करून घ्यायचं. काय सुरेख रंग आला आहे आणि अगदी मस्त असं आपलं स्टफिंग किंवा वड्याचं जे सारण आहे किंवा जो मसाला आहे तो रेडी झाला आहे. तर आता हा आपला रेडी आहे मसाला, हा साईडला ठेवून देऊ आणि वड्यासाठी लागणारं बॅटर बनवून घेऊ. त्यासाठी इथे मी दोन वाट्या इतकं बेसन पीठ घेतलं आहे. त्यामध्ये दोन चमचे इतकं तांदळाचं पीठ ॲड करायचं आहे, म्हणजे अगदी खरपूस आणि कुरकुरीत असे हे वडे होतात. यामध्ये थोडासा ओवा हातावर क्रश करून टाकायचा आहे, मीठ टाकायचं, हळद टाकायची आणि यामध्ये सिक्रेट म्हणजे अगदी मस्त रुचकर वडा लागण्यासाठी जो ठेचा आपण वाचून ठेवलेला होता तो अगदी मोठा चमचाभर ठेचा यामध्ये टाकायचा आहे. म्हणजे ज्या वड्याचं जे आवरण आहे त्याला देखील खूप छान खमंग आणि रुचकर अशी टेस्ट येते. तर मिक्सरच्याच भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ते यामध्ये ॲड केलं आहे आणि थोडं थोडं पाणी ॲड करून असं थोडंसं घट्ट सरसरसरीत असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. खूप पातळही नको आणि घट्टही नको. तर आता हे व्यवस्थित मिक्स झालं आहे, साईडला ठेवून देऊ. इथे आपलं सारण देखील अगदी थंड झालं आहे. याच्यात आपण वडे बनवून घेऊ. छोटा छोटा पोर्शन घ्यायचा. गोल वडे बनवायचे असतील तर गोल बनवा किंवा वडापावमध्ये असे चपटेच वडे असतात, त्यामुळे मी चपटे बनवत आहे. असे हातावरती प्रेस करून घ्यायचे, एक सारखा असा पोर्शन घ्यायचा आणि दोन्ही तळव्यांवर दाबून प्रेस करून असे छान पटपट असे वडे बनवून घ्यायचे आहे. आपण सारण अगदी वेगळ्या पद्धतीने म्हणजे गॅस बंद करून बनवल्याने अगदी पटपट हे वडे बनवता येतात, बिलकुलसुद्धा सैलसर असं सारण बनत नाही. तर अर्धा किलो बटाट्यामध्ये इथे चौदा ते पंधरा वडे तयार होतात मध्यम आकाराचे आणि हे फुलल्यानंतर मोठेच दिसतात. तर आता वडे तयार आहे, बॅटर तयार आहे. इथे तेलही गरम करण्यासाठी ठेवलं होतं, तेल गरम झालं आहे. आता आपण यामध्ये या बॅटरमध्ये पाव छोटा चमचा इतका खाण्याचा सोडा, बेकिंग सोडा टाकून घ्यायचा आणि छान फेटून घ्यायचं. फेटल्यानंतर तुम्ही बघू शकता मिश्रण थोडं लाईट झालं आहे आणि अगदी फुलल्यासारखं थोडंसं फ्लफी झालं आहे. आता याचे आपण चटणी बनवण्यासाठी सर्वप्रथम चमच्याच्या साहाय्याने व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे या पद्धतीने थोडीशी बुंदी किंवा अशी बारीक शेवसारखं काढून घ्यायचं आहे आणि याचीच आपण चटणी बनवणार आहोत. अगदी गाड्यावर मिळते तशी लाल सुकी चटणी अगदी मस्त भन्नाट होते. कधी बनवली नसेल तर नक्की बनवून बघा. अगदी हाय फ्लेमवरती अगदी कुरकुरीत होईपर्यंत, लालसर होईपर्यंत ही बुंदी तळून घ्यायची आहे. तुम्ही हाताच्या साहाय्याने देखील करू शकता, पण आज आपण वडे आणि चटणी सगळं हात न भरवताच बनवणार आहोत, त्यासाठी हे असंच केलं आहे चमच्याच्या साहाय्याने. आता झाऱ्याने हे काढून घेऊ आणि याच पद्धतीने पुन्हा खमंग आणि खरपूस अशी ही बारीक शेव म्हणा किंवा बुंदी म्हणा ही काढून घ्यायची आहे. हा चुरा काढून घ्यायचा आहे.
तर हा चुरा देखील रेडी आहे. तर आता चटणी बनवण्यासाठी दोन चमचे इतके शेंगदाणे घेतले आहे झाऱ्यावर आणि त्यामध्येच आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे, मोठ्या मोठ्या आहे त्यामुळे आठ ते दहा घेतल्या आहे. या खमंग अशा तळून घ्यायच्या आहे. असं केल्याने खूप छान टेस्ट लागते चटणीला आणि अगदी झटपट आपली चटणी तयार होते. शेंगदाणे आणि लसूण दोन्हीही छान तळल्या गेले आहे. तर आता पटकन हे निथळून मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊ. हा चुरा देखील टाकून घेतला आहे. तुम्हाला जर तिखट चटणी आवडत असेल तर यामध्ये एक मोठा चमचा भरून लाल तिखट टाकून घ्यायचा आहे आणि जर तिखट कमी आवडत असेल तर कश्मीरी लाल मिरची वापरायची आहे. अगदी थोडंसं मीठ टाकायचं आहे, कारण आपण पिठाच्या बॅटरमध्ये मीठ आहे त्यामुळे आपण चुरा वापरला आहे. अगदी मिक्सरला दरदरीत असं ग्राइंड करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता रंग काय सुरेख आला आहे, मस्त लालसर अशी आपली ही चटणी तयार झाली आहे. मिक्सरचं भांडं उघडताच अगदी मस्त खरपूस आणि खमंग असा सुगंध आला आहे. तर ही चटणी वाटीमध्ये काढून तयार आहे. इथे वडेही तयार आहे, बॅटर तयार आहे. आता वाट न बघता आपण वडे तळून घेऊ. तर एक फ्लॅट चमचा घ्यायचा, असा फ्लॅट चमचा नसेल तर भात वाढण्यासाठी जो चमचा वापरतो तो घ्यायचा. आणि हे बॅटर तुम्ही बघू शकता अगदी थिक आहे, म्हणजे खूप थिकही नाही आणि खूप पातळही नाही, म्हणजे आपलं वड्याला छान कोटिंग येईल असं चमच्याने वडा घ्यायचा, यावरती पिठामध्ये घोळवून आणि पूर्ण बॅटर क्लीन करून चमच्याने हळूच यामध्ये सोडून द्यायचं आहे. बघितलं किती सोपी पद्धत आहे. यावरती बोटाचे निशाणही उमटत नाही आणि अगदी प्लेन असा आपला हा वडा बनून तयार होतो. तर पुन्हा एक वडा यामध्ये टाकून घ्यायचा, पिठामध्ये घोळवून घ्यायचा, पूर्ण पीठ क्लीन करून घ्यायचं चमच्याचं आणि हळूच यामध्ये सोडून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अगदी मस्त एकसारखे असे वडे तयार झाले आहे आणि अगदी मस्त प्लेन असं टेक्स्चर याला आलं आहे आणि पीठ आपलं अगदी बरोबर होतं, सरसरीत होतं, म्हणजे खूप पातळही नाही आणि घट्टही नाही, त्यामुळे वड्यांना आवरण देखील छान आलं आहे, रंग देखील सुरेख आला आहे. तर दोन्ही बाजूने मध्यम आचेवरती हे वडे छान खमंग असे तळून घ्यायचे आहे. बघताच लगेच खाण्याची इच्छा होते असे हे गरमागरम बटाटे वडे तयार होतात आणि तुम्ही बघू शकता अगदी मस्त टेक्स्चर याला आला आहे, मस्त तळून झाले आहे, खूप जास्त तेलकट देखील हे होत नाही. आता राहिलेले वडे देखील याच पद्धतीने मध्यम आचेवरती मस्त तळून घ्यायचे आहे, अगदी एकसारखे होतात आणि तुम्ही बघू शकता अगदी मस्त टेक्स्चर याला आला आहे, अगदी प्लेन असे आपले वडे तयार झाले आहे. आता बिलकुलही वाट न बघता मस्त प्लेटमध्ये सर्व करून घेऊ. थोडासा चुरा सर्व केला आहे, हिरवी चटणी घेतली आहे, पाव मधोमध कट करून घेतले आहे सुरीच्या साहाय्याने आणि अगदी गाड्यावर मिळतो तसा. आता ही ग्रीन चटणी लावून घ्यायची आहे पावाला, म्हणजे अगदी mumbai स्टाईल आपला हा vadapav तयार होईल. यावरती मस्त हे वडे ठेवून घ्यायचे आहे.
गरमागरम आहे अगदी. आणि यावरती ही मस्त खमंग अशी लाल चटणी टाकून घ्यायची आहे. अगदी खमंग आणि खरपूस असा हा वडा तयार झाला आहे. आवरण देखील खूप छान झालं आहे आणि सोबतच या मिरच्यांशिवाय vadapav इनकम्प्लीट आहे. मस्त तळलेली झणझणीत अशी मिरची सोबत द्यायची. गरमागरम वडे, मऊ लुसलुशीत असे पाव, झणझणीत अशी लाल तिखट चटणी, मस्त मिरची, काय कॉम्बिनेशन आहे. नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करून नक्की सांगा. आणि या अगोदरही आपण वडापावचे तसेच वडा रस्साचे रेसिपी शेअर केले आहे, नक्की चेक करा. आणि चॅनलवर नवीन असाल तर अशाच मस्त झणझणीत चमचमीत रेसिपी सोप्या पद्धतीने बघण्यासाठी लगेच सबस्क्राईब करा.